नमस्कार मित्रांनो, बँकाप्रमाणेच पोस्ट ऑफिसही ग्राहकांसाठी नवनव्या गुंतवणुकीच्या स्कीम आणतच असतो. पोस्ट ऑफिसमधील गुंतवणूक ही सुरक्षित मानली जाते. तसंच यात मिळणारे फायदेही उत्तम असतात. सरकारनं सध्या महिलांसाठी एक विशेष स्कीम सुरू केलेली आहे. याचा लाभ पोस्ट ऑफिसद्वारे घेता येतो. त्यामध्ये जर महिलांना दोन वर्षाच्या कालावधीत श्रीमंत व्हायचं असेल तर या पोस्ट ऑफिस योजनेत गुंतवणूक करू शकतात. सरकार महिलांसाठी महिला सन्मान प्रमाणपत्र योजना राबवत आहे. जर तुम्ही तुमच्या मुलींसाठी किंवा पत्नीसाठी किंवा अन्य कोणासाठीही गुंतवणुकीचा पर्याय शोधत असाल तर पोस्ट ऑफिसची ही योजना उपयुक्त ठरू शकते. पोस्ट ऑफिसच्या या योजनेत महिलाला जास्तीत जास्त दोन लाख रुपये गुंतवता येतात. त्यामध्ये महिला सन्मान प्रमाणपत्र स्कीमचा लाभ पोस्ट ऑफिसद्वारे देखील घेऊ शकतो. पोस्ट ऑफिस महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेत गुंतवणूक केल्यानं महिलांना कोणत्याही प्रकारच्या बाजारातील जोखमीचा सामना करावा लागत नाही. यामध्ये तुम्हाला हमखास परतावा मिळतो. या योजनेअंतर्गत महिला दोन वर्षासाठी जास्तीत जास्त दोन लाख रुपये जमा करू शकतात. तुम्हाला दोन वर्षाच्या गुंतवणुकीवर सात पॉईंट पाच टक्के निश्चितच व्याजदर मिळणार आहे. सरकारी योजनाच्या माध्यमातून महिला बचत करून स्वावलंबी होऊ शकतील. या योजनेत जमा होणाऱ्या पैशावरही सरकार करमाफी देत असते. या योजनेत गुंतवणूक केलेल्या सर्व महिलांना कर सवलत मिळते. या योजनेअंतर्गत दहा वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या मुली मुलीही येथे त्याचं खातं उघडू शकतात. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेअंतर्गत दोन वर्षाच्या कालावधीसाठी सात पॉईंट पाच टक्के दरानं व्याज दिलं जातं. तुम्ही एकदा दोन लाख रुपये गुंतवल्यास तुम्हाला पहिल्या वर्षी पंधरा हजार रुपये आणि दुसऱ्या वर्षी सोळा हजार एकशे पंचवीस रुपये परतावा मिळत असतो. म्हणजेच तुम्हाला दोन वर्षात दोन लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर योजनेअंतर्गत एकतीस हजार एकशे पंचवीस रुपये व्याज उत्पन्न मिळते. नियमानुसार महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेत एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आंशिक पैसे काढण्यासाठी परवानगी मिळते. अशा परिस्थितीत तुम्ही जमा केलेल्या रकमेपैकी चाळीस टक्के रक्कम काढू शकता. म्हणजेच तुम्ही दोन लाख रुपये जमा केले असतील तर एका वर्षात तुम्ही ऐंशी हजार रुपये काढू शकता. या योजनेचे उद्दिष्ट फक्त महिलांना आर्थिक व्याज देऊन बचत करून त्याचे पैसे वाढविण्यास मदत करणं असं आहे. कोणत्याही वयोगटातील महिला यामध्ये गुंतवणूक करू शकतात. अल्पवयीन मुलीचे पालक त्याच्या नावावर या योजनेत गुंतवणूक करू शकतात. सध्या त्यावर सात पॉईंट पाच टक्के व्याज व्याजदरानं व्याज दिलं जात आहे. परंतु सरकारनं या दरम्यान व्याजदरात बदल केला तरी आधीच उघडलेल्या खात्यावर त्याचा परिणाम होणार नाही. म्हणजेच खातं उघडल्याच्या तारखेपासून कोणत्याही व्याजदर ठरवला गेला जा असला तरी तो मुदतपूर्तीपर्यंत लागू राहणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.